Maharashtra Maza या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रस्तुत व्हिडिओमध्ये आज आपण डिजिटल कृषी मिशनविषयी जाणून घेणार आहोत. तर ही एक भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून हे एक कृषी मिशन आहे आणि नक्कीच शेती आणि शेतकरी हा याचा केंद्रबिंदू असणार आहे. तर काय आहे डिजिटल कृषी मिशन, ज्याला सरकारनं मंजुरी दिलेली आहे आणि यामध्ये काय शेतकऱ्यांना मोठा फायदा आणि लाभ होणार आहे ते प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सप्टेंबरमध्ये केंद्र सरकारने सोमवारी शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. याबाबत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार डिजिटल कृषी मिशन सुरू करत आहे. यासाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. याशिवाय शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि त्यांचे जीवन सुसह्य करण्यासाठी आणखी सहा योजना मंजूर करण्यात आलेल्या आहेत, असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलेलं आहे. अश्विनी वैष्णव यांच्या मते डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या धर्तीवर डिजिटल कृषी मिशन तयार केले जात आहे. तर डिजिटल कृषी मिशन म्हणजे काय ते आपण प्रथमतः जाणून घेऊया. डिजिटल कृषी मिशन भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि कृषी उत्पादकता वाढवणे हे त्याचं उद्दिष्ट असणार आहे. या मिशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, बियाण्याची गुणवत्ता, कीटकनाशकांचा वापर आणि बाजारपेठेची माहिती अशा विविध कृषी संबंधित सेवा ऑनलाईन मिळतील. तर या काय आहे डिजिटल कृषी मिशनचा उद्देश? या मिशनचा उद्देश शेतकऱ्यांना डिजिटल उपकरणे आणि प्लॅटफॉर्मद्वारे कृषी संबंधित माहिती आणि सेवा प्रदान करून सक्षम बनवणे आहे. तसेच प्रगत कृषी तंत्र, जलस्रोतांचे उत्तम व्यवस्थापन आणि जमिनीची सुपीकता वाढवून कृषी उत्पादकता वाढवणे, शेतीवरील खर्च कमी करण्याबरोबरच नव उपक्रमाला प्रोत्साहन देणे हे सुद्धा या मिशनचं एक वैशिष्ट्य, उद्दिष्ट म्हणून समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याबद्दल काय झाले, तर अश्विनी वैष्णव म्हणाल्या की आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी सात मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामधील एक डिजिटल कृषी मिशन आहे. तर शेतीसाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या धर्तीवर हे विकसित केले जात आहे. काही चांगले पायलट प्रोजेक्ट्स सुरू झाले आहेतच. त्याच आधारावर एकूण दोन हजार आठशे सतरा कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह डिजिटल ॲग्रिकल्चर मिशनची स्थापना केली जाईल. इतर कोणत्या योजना मंजूर झालेल्या आहेत त्यासुद्धा आपण जाणून घेऊया. तर मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या इतर योजनांमध्ये अन्न आणि पोषण सुरक्षेशी संबंधित योजनेचाही समावेश आहे. यासाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेचे उद्दिष्ट दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत शेतकऱ्यांना हवामान बदलासाठी तयार करणे आहे, जेणेकरून अन्न आणि पौष्टिक सुरक्षा सुनिश्चित करता येणार आहे. याशिवाय फलोत्पादन विकासासाठी आठशे साठ कोटी रुपयांच्या योजनेला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच कृषी विज्ञान केंद्राच्या बळकटीकरणासाठी एक हजार दोनशे दोन कोटी रुपये आणि नैसर्गिक संसाधन व्यवस्थापनासाठी एक हजार एकशे पंधरा कोटी रुपयांच्या योजनासुद्धा मंजूर करण्यात आलेल्या आहेत. यासोबतच पशुधन आरोग्य आणि उत्पादनासाठी सतराशे दोन कोटी रुपयांच्या योजनेलाही याच्यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर नक्कीच कृषी क्षेत्राशी संबंधित हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. इतरांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.